चला, आज आपण आहोत माळराजुरा निसर्ग पर्यटन केंद्राच्या इथे, पातूर तलाव. चला तर मग, जंगल में मंगल. जंगलात आलोय आपण आता पातूर इथल्या. पानगळ झालेली आहे, त्यामुळे झाडं अशी थोडीशी हे झालेले आहेत, पण नवीन पालवी फुटली आहे. या भागामध्ये माकडं पण असतील ना?
सगळंच असतं.
सगळंच असतं ना. जंगल में मोर नाचा किसी ने ना देखा, असे ते जंगल मस्त दिसतंय. हे ते पर्यटन केंद्राचं हे आहे, वन विभागाचं आहे. मुलांना खेळण्यासाठी वगैरे केलेलं आहे पहा. समोर पार्क आहे लहान मुलांना खेळण्यासाठी, छान आहे, नक्की भेट द्या. हे पहा, इथे ना राहायची सोय आहे, बेड आहे आणि असं गॅलरी ह्याला बाहेर बघायला सगळं एकदम अस्थेटिक असा जिना आहे हा. आता हे लाईटमध्ये कितपत दिसत असेल माहीत नाही मला. तसं एकदम अस्थेटिक जिना आहे, बांबूचा जिना आहे पूर्ण. है ना? असं सगळा बांबूचा जिना आहे, बांबूच्या बनात. तसंही बांबूचं बन असलेला भाग आहे हा सगळा.
असं टॉवर सारखं आहे. पण आता वरती जाऊन आलो ना, ते आहे. मस्त आहे, छान आहे. नक्की अकोल्याच्या जवळचे जे लोक असतील, पातूरच्या जवळ आहे, नक्की भेट द्या हं.
इथे घ्या म्हणजे.
आपल्या सगळ्या व्ह्युअर्ससाठी आज एक मस्त सरप्राईज आहे. आम्ही आहोत माळराजुरा निसर्ग पर्यटन केंद्राच्या इथे आणि हे सगळं जे आहे ना, हे अतिशय सुंदर असं टॉवरसारखं बांधकाम आहे. आणि ते मचाण म्हणतात ना, मचाण जसं असतं उंचावरती बांधलेलं, तशा पद्धतीचं हे सगळं आहे आणि इको फ्रेंडली आहे. चला तर मग आपण बघूयात काय गंमत आहे. चला, हे सगळं बांबूचं आहे. बांबूच्या बनात, ते गाणं आहे ना, बांबूच्या बनात. हे पहा, हे सगळे चटई हे विणून लावलेली आहे. पूर्ण इको फ्रेंडली आहे सगळं. आणि हे पहा, हे डिझाईन सुद्धा बांबू कापून आणि केलेलं डिझाईन आहे हे सगळं. आणि हे जे बांबू आहेत ना, तर ह्यातले काही गडचिरोली, काही मोठे मोठे जे बांबू आहेत सरळ सोट असणारे ह्या टाईपचे, तर हे आसामकडचे आहेत. हे जे आहेत एकदम असे स्ट्रेट असे दिसणारे. आणि हे जे मोठे बांबू आहेत तर हे गडचिरोली वगैरे भागातले आहेत, म्हणजे चंद्रपूर वगैरे तो सगळा जो भाग आहे जंगलाचा. आणि हे पण जंगलच आहे. इथे सागाची झाडं खूप आहेत पहा. आणि हे खाली पण सगळं बांबूचं फ्लोरिंग आहे. सोफा बाक आणि तोही मस्त एल शेपमध्ये ठेवलेला आहे. किती छान आहे. हे झाड आहे पहा, डिझाईन वगैरे किती सुंदर केलेलं आहे. असं मस्त हे आहे. वरचं लॅम्प <laughs> शँडेलियर ते पण बांबूचं आहे. खुर्च्या मला खूप आवडल्या या खुर्च्या, खूपच सुंदर दिसतंय. आणि हा असा चौथरा आहे, म्हणजे मस्तपैकी तुम्हाला बसून काही खायचं असेल, जेवायचं असेल किंवा नुसतंच बसायचं आहे संध्याकाळच्या वेळेला, तर खूपच सुंदर वाटेल हे सगळं. आणि माझ्या पायांचा आवाज येतोय कारण बांबू हा थोडासा पोकळ असतो ना, तर याच्यावरती प्रक्रिया केलेली असते या सगळ्या ह्याच्यावरती, त्यामुळे. आणि मध्ये ह्या पिलर्सच्या मध्ये हे असे हे टाकलेले आहेत, पिलर्स टाकलेले आहेत, म्हणजे लोखंडी हे आहे स्ट्रक्चर, त्यामुळे ते असं पक्कं धरून बसतं.
पिलर्स आहेत.
आणि ही समोरची ही आहे ना, ही सुवर्ण वृक्षमध्ये आहे. वळणी येते इथे जवळच ही आणि तिकडे जे आहे ते पाणी अडवलेलं आहे.
सागाची झाडं भरपूर आहेत इथे. चारोळी आहेत थोडी आणि बाकी काही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जंगल. अशी मस्त वळसा घातलाय तिथे नदीने. थोडासा पाऊस होऊन गेलाय, त्यामुळे थोडंसं जरा हिरवं हिरवं दिसतंय, नाही तर पूर्ण असं क्लिअर हे असतात झाडं. व्ह्यू क्लिअर होतो कारण पानच नसतात झाडांना. छान हिरवं हिरवं होतं पावसाळ्यात, खूप सुंदर दिसतं म्हणतात. आणि मला तर आत्ताही खूप आवडलेलं आहे. राहायच्यासाठी सुद्धा सोय आहे, तर असं येऊन राहायला एक दिवस छानपैकी निसर्गाच्या सानिध्यात यायला काही हरकत नाहीये. खूप छान आहे, मला खूप आवडलं, मस्त आहे. Thank you Advait. इतकं छान आहे ना हे. राहूयात आपण येऊन ना एकदा. छान आहे, मस्त, निसर्गाच्या सानिध्यात.